अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मराठी भाषा गौरव दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. सत्तावीस फेब्रुवारी रोजी ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त कविवर्य कुसुमाग्रजांच्या जयंतीनिमित्तानं अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राथमिक विभागात मराठी भाषा गौरव दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. सुंदर परी श्रेष्ठची माय मराठी असे म्हणत कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ लावण्या कोटा यांनी केलं. कार्यक्रमाची सुरुवात कवी कुसुमाग्रजांच्या छायाचित्र पूजनाने हीच आमची प्रार्थना या गीताच्या सुरात पर्यवेक्षिका सौ राजपूत मॅडम यांनी केले. काना मात्रा वेलांटीच्या फुलांमध्ये फुललेल्या मराठी भाषेची माहिती सौ बोगा टीचर यांनी सांगितले. मराठीतील व्याकरण म्हणजे मराठीची शान अशा व्याकरणाचे कृतीयुक्त सादरीकरण इयत्ता तिसरी व चौथीतील विद्यार्थ्यांनी मराठीतील स्वर, बाराखडी, समानार्थी, विरुद्धार्थी शब्दांच्या माध्यमातून मराठीच्या समृद्ध वारशाचं दर्शन घडवलं. यावेळी विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थ आणले होते. आजच्या वाढलेल्या अधर्माच्या जगात खरा तो एकची धर्म या गीत गायनानं आणि मायबोली मराठी तिची अवीट गोडी सांगणारे, गर्वाने ऊर भरून आणणाऱ्या गर्जा महाराष्ट्र या गीतानं तर अवघी शाळा भारावली. ज्ञानोबांची, तुकायाची, मुक्तेशांची, जनाईची, माझ्या मराठीची बोली रामदास शिवाजींची याप्रमाणे मराठमोळ्या वेशभूषेतील संत तुकारामाचे अभंग, बहिणाबाईंच्या ओव्या आणि मोरोपंतांच्या आर्यानं तर सर्वांनाच मंत्रमुग्ध केलं. विद्यार्थ्यांच्या नृत्यानं तर आपली संस्कृती, आपली भाषा, आपल्या जन्मभूमीची आणि कर्मभूमीची धन्यता पटवून दिली. गौरवशाली परंपरा असणाऱ्या मराठी भाषेला आज हृदयापासून जपण्याची आवश्यकता स्पष्ट केली. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या नात्यातील आदर, जिव्हाळ्याचे नाते सांगणारी कुसुमाग्रजांची कणा कविता प्रवीण चौरे सरांनी उत्कृष्टरित्या सादर केले. अरिहंत स्कूलचे संस्थापक अध्यक्ष अजय पोन्नम सर यांच्या मार्गदर्शनाखाली मराठी दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला संचालिका सौ सुलक्षणा पोन्नम, पर्यवेक्षिका सौ तस्नीम शेख, सौ शीतल राजपूत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाजी घ्या हो भाजी, ताजी ताजी भाजी, चवळी कवळी कवळी, लिंबे आंबट पिवळी, पालक शेपू मेथीची, जुडी हिरव्या पातीची, मिरची तिखट मोठी, आणली चवीसाठी, मुळा गाजर कांदा, आणला की ओ दादा, वांगी घ्या आणि टमाटे, पराठ्याला बटाटे, काकडी आणि कोथिंबीर, छान होते कोशिंबीर. Thank you.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.